राज्यातील बहुप्रतीक्षित धार्मिक स्थळांना जोडणारा आणि पर्यटन उद्योग व्यवसायाला चालना देणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या उभारणीसाठी प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध नेमका का आहे? शक्तीपीठ महामार्गाचा नवा मार्ग नेमका काय असणार आहे? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. पवनार ते पत्रादेवी म्हणजेच नागपूर ते गोवा असा आठशे दोन किलोमीटरचा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग हा राज्याच्या पर्यटन, कृषी आणि वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. दोन हजार तेवीस मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर राज्यात शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली होती. आठशे पाच किलोमीटरचा ग्रीनफील्ड महामार्ग नागपूर ते गोव्याला थेट जोडेल. हा मार्ग राज्यातील तीन शक्तिपीठांना जोडणारा असल्यानं या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं संबोधण्यात येत आहे. हा मार्ग Maharashtra तील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून जाणार आहे. हा मार्ग सहा पदरी असणार आहे. महामार्गावरील सव्वीस ठिकाणी इंटरचेंज असणार आहेत. यासह अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे, आठ रेल्वे क्रॉसिंग असतील. ही पूर्वीची रचना आहे. यामुळे राज्याची दळणवळण यंत्रणा पूर्वीपेक्षा मजबूत होईल. हा महामार्ग कोल्हापूरची करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि नांदेडमधील माहूरची रेणुका देवी अशा तीन शक्तिपीठांना जोडणारा आहे. हा मार्ग औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ या दोन ज्योतिर्लिंग मंदिरांना देखील जोडेल. पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर या महामार्गाला जोडण्यात येणार आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत या मार्गाला पूर्ण समर्थन आहे. या भागात शेतकऱ्यांची भूसंपादन करण्याची मागणी देखील आहे. पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र या मार्गाला प्रचंड विरोध आहे.
आमचं यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू. पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं, म्हणजे आता Maharashtra चं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू, हे पुण्यात शिफ्ट होणारच नाही, पण आता त्याचा विस्तार आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतोय. तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदललं, चित्र एकदम, आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल, तोपर्यंत होणार नाही.
तर सांगलीच्या पुढे संकेश्वर मार्गे गोव्याला शक्तीपीठ महामार्ग होऊ शकतो असं हसन मुश्रीफ म्हणाले आहेत. शक्तीपीठ महामार्ग सांगली ते कोल्हापूर रस्त्याला जोडला जाणार आहे. हायवेला जोडल्यानंतर पुढे संकेश्वर मार्गे गोव्याला जाता येईल असा पर्याय हसन मुश्रीफ यांनी मुख्यमंत्र्यांना सुचवल्याचं त्यांनी सांगितलं आहे. शक्तीपीठ महामार्ग उभारणीसाठी राज्य सरकार शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे यंदाच्या वर्षी या महामार्गाचं भूमिपूजन करून दोन हजार तीस मध्ये तो सर्वसामान्यांसाठी खुला करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. सध्या नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी रस्त्यानं अठरा तास लागतात, मात्र शक्तीपीठ महामार्गाच्या निर्मितीनंतर हा प्रवास केवळ आठ तासांवर येईल. यासोबतच नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याची कामही फेब्रुवारी महिना अखेरीपर्यंत पूर्ण करून हा मार्ग मार्चच्या पहिल्या आठवड्यात खुला करण्याचं M S I D सीचं नियोजन आहे. यासोबतच मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील तेरा पॉईंट तीस किलोमीटर लांबीच्या मिसिंग लिंकचं काम देखील प्रगतीपथावर असून लवकरच पूर्णत्वास जाणार आहे. हा मार्ग देखील यंदाच्या वर्षी नागरिकांसाठी खुला होणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.